नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna che Jag मध्ये आपले स्वागत करत आहे. तर आज मी बनवते भरलेली bhindi. तर त्यासाठी मी कांदा, आलं लसूण थोडं तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे, तर ते मिक्सरच्या भांड्यात टाकले. त्यानंतर मी खोबऱ्याचा कीस वापरलेला आहे. त्यानंतर मी घेतले थोडीशी कोथिंबीर आणि ह्या सगळ्याला आपण थोडं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. याची व्यवस्थित पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता ही पेस्ट मी बनवून झालेली आहे, तर मी प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी घालते आलं लसूणची पेस्ट, त्यानंतर यामध्ये मी घालते किचन किंग मसाला, त्यानंतर हळद, गरम मसाला, धने पावडर आणि लाल तिखट मसाला. आता यामध्ये मी घालते चवीनुसार मीठ. हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. अशा प्रकारे bhindi बनवायला सोपी आहे आणि एक वेगळीच चव लागते आणि डाळ भाताबरोबर तर खूप मस्त लागते, तर नक्की ट्राय करा. आता मसाला व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. आता मी भेंडीमध्ये भरून घेते आहे. तर त्यासाठी मी bhindi अशी काप करून घेतलेली आहेत मधून, त्यामध्ये हा मसाला भरून घेते व्यवस्थित. हे बघा, अशा प्रकारे भरून घ्यायचा आहे आपल्याला. मसाला व्यवस्थित भरायचा आहे दोन्ही बाजूंनी. हे बघा, व्यवस्थित सगळ्या भेंड्या भरून झालेल्या आहेत. तर आता आपण याला फोडणी देऊ. फोडणी देण्यासाठी जास्त काही करायची गरज नाही आहे, फक्त तेलामध्ये थोडं जिरं टाकायचं आहे. जिरं व्यवस्थित तडतडलं की यामध्ये आपण टाकणार आहोत कढीपत्ता आणि त्यानंतर यावरती bhindi टाकायची आहे. याच्यामध्ये जास्त कुठच्या प्रकारचं तामझाम नाही आहे, एकदम सरळ सोपी रेसिपी आहे, कोणी बनवू शकतं, दिसायला पण सुंदर दिसते आणि चवीला तर अतिउत्तम आहे. तर नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच रेसिपी बघण्यासाठी. तर आता उरलेला थोडासा मसालासुद्धा मी यावरती टाकून देते आहे आणि याला आपण झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं स्लो फ्लेमवरती शिजवायचं आहे. बघा, पाच दहा मिनिटांनंतर bhindi व्यवस्थित शिजलेली आहे, भरलेली bhindi तयार आहे. मी प्लेटमध्ये काढून घेते. प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.